दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
चिपळूण शहरातील नदीतील मगर रस्त्यावर, व्हिडिओ व्हायरल. चिपळूण शहरात गेल्या तीन चार दिवसात शिवनदी, पेटमाप आदी नदी किनाऱ्याच्या भागात मगरी थेट रस्त्यावरून संचार करताना आढळून येत आहेत. मगरीचा फेरफटका मारतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक वेळा वनविभागाचे अधिकारी या मगरींना सुरक्षितपणे पकडून त्यांच्या अधिवासात सोडून देतात. अशा घटना चिपळूण परिसरात सातत्याने घडत असून उन्हाळ्याच्या दिवसात मात्र याच मगरी पर्यटकांचे आकर्षण ठरतात. शहरातील गोवळकोट बंदर येथे उन्हाळ्याच्या दिवसात क्रोकोडाईल सफारीसाठी पर्यटक देखील येत असतात. मात्र पावसाळ्याच्या दिवसात याच मगरी जेव्हा रहदारीच्या ठिकाणी भर रस्त्यावरून फिरू लागतात तेव्हा नागरिकांची भंबेरी उडते. अशा प्रकारे रात्री मगरी रस्त्यावरून अन्नाच्या शोधात फिरू लागल्याने पादचारी, नागरिक आणि वाहनधारकांसाठी धोक्याचे ठरू लागले आहे.
ते रिक्षावाले तिच्या मागे मागे
अरे तो व्हिडिओ शूटिंग काढतोय तो.
पवनला दे की पवन काढ की ऍपलचं कधी.
पवनकडेच येतोय पवन.
ते वरती दिसते.
पाणी
पाणी ठेवले असतात.
वाशिष्ठी वाशिष्ठी का कमाल.
खिडकी बंद, खिडकी बंद, काहीच.
आता हे कुठे जाणार दिवसभर?
ते रिक्षावाला तिच्या मागे मागे.
Number one Nirdhar news, Chiplun.